गेल्या दोन तीन वर्षांपासून महाराष्ट्राला अनेक हादरे बसलेत, राजकीय हादरे बसलेत, पण त्या सगळ्यातून नागरिक पुढे जातच आहेत आणि आता लोकसभा अगदी तोंडावर आली आणि या लोकसभेत काय चित्र असणार आहे, vanchitची भूमिका काय असणार आहे, हे सगळे प्रश्न होतेच. पण गेल्या दोन तीन दिवसांपासून ज्या घडामोडी होत आहे त्या जर पाहिल्या तर काहीतरी धाकधूक मनामध्ये सगळ्यांच्या होती. पण आजची जी पत्रकार परिषद झाली, विशेष म्हणजे काल अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटलांशी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी संवाद साधला. त्याच्यानंतर ते काय भूमिका घेतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि त्यांनी पत्रकार परिषद घेत सगळ्यात मोठा बॉम्बस्फोट, राजकीय बॉम्बस्फोट केला आणि पहिल्या टप्प्यातील उमेदवारांची नावे घोषित केली. यामध्ये सगळ्यात मोठे जर नाव जर पाहिलं आपण तर सगळे नवीन नावं दिसतायत, कुठेतरी आपल्या अनोळखी नावं आहेत, पण ते नावं कोण आहेत हा सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आहे. त्या नावाचा मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न करूया. पण त्याच्यानंतरच्या दोन घटना अशा झाल्या की पुन्हा एक यादी भारतीय जनता पक्षाच्या पुढे आली आणि त्या यादीमध्ये नवनीत राणा हे नाव पुढे आलं भाजपाच्या वतीनं अमरावती लोकसभा मतदारसंघातून. आता अमरावतीचा विचार केला तर कुठेतरी वंचित बहुजन आघाडी हे सुजात आंबेडकरांना उभं करतील असं दिसत होतं, पण मध्येच एक दुसरं नाव प्राजक्ताताई यांचं नाव पुढे आलं आणि निश्चितच सगळे धागेदोरे गणिती सुरू झाली, काय होऊ शकतं याचं गणित सुरू करण्यात आलं. बच्चू कडू यांनी घेतलेली भूमिका आणि अडसूळ यांनी घेतलेली भूमिका अतिशय समर्पक आणि महत्वाची ठरते, कारण ज्या पद्धतीनं अमरावतीचं गेल्या काही महिन्यांपासून राजकारण चालू आहे, काही वर्षांपासून राजकारण चालू आहे, वंचित बहुजन आघाडींना प्राजक्ताताई यांचं नाव देऊन मोठा गेम खेळलाय का, की आता हा गेम उलट कोणावर पडणार आहे, या सगळ्यांवर आपण चर्चा करूया. पण तुर्तास असं दिसतंय की आता कुठेतरी नवनीत राणा यांना हार मानावी लागणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्राजक्ताताई यांना विजय यांचा विजय होणार आहे असं एक चित्र दिसतंय. पण आता हा विजय कसा होणार आहे, याच्या पाठीमागं काय समीकरण असू शकतं, याच्या पाठीमागं काय गणित असू शकतं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात बोल बिंदास. आता अमरावती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर आपल्याला दोन हजार एकोणावीसची काही आकडेवारी पाहावं लागेल. दोन हजार एकोणीसची आकडेवारी जर पाहिली तर vanchit या ठिकाणी तिसऱ्या स्थानावर होती. पहिल्या स्थानावर नवनीत राणा अपक्ष होत्या, पण त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता. त्यानंतर शिवसेनेचे जे अडसूळ होते ते उमेदवार होते, त्यांना काही पस्तीस एक हजारांनी तीस पस्तीस हजारांनी पराभव स्वीकारावा लागला आणि जवळपास त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मतं हे vanchitला तिथं मिळाली होती. अर्थात यांचा पराभव होण्यामागे कुठेतरी vanchitला मोजलं गेलं होतं, पण आता समीकरण बदलली आहे. अडसूळ हे स्वतः शिंदे गटाकडे गेले, पण शिंदे गट महायुतीत असल्यामुळं आता राणा यांना तिकीट भेटले आणि अडसूळ यांच्या हातात काहीच मिळालं नाही. आणि त्यांनी मागे जाहीर केलं होतं की मला राजकीय प्रवास माझा संपवा लागला किंवा संन्यास घ्यावा लागला तरी मी घेईल, पण नवनीत राणा यांचा प्रचार करणार नाही. तर दुसरीकडे आजचं स्टेटमेंट जर आपण पाहिलं बच्चू कडू यांचं, बच्चू कडू स्वतः म्हणतायत की शंभर टक्के आम्ही नवनीत राणा यांना पाडू. आता हे जर समीकरण पाहिलं आणि या मतदारसंघाचा जर विचार केला तर हा मतदारसंघ एस सी साठी राखीव आहे, म्हणजे अनुसूचित जातीचा जर आपण विचार केला तर जवळपास साडे एकोणावीस टक्के एकूण लोकसंख्येच्या साडे एकोणावीस टक्के अनुसूचित जातीचे इथं मतदार आहेत, तर जवळपास साडे अठरा टक्के मुस्लिम मतदार आहेत. आता जर या दोन्हीचं आपण कॅल्क्युलेशन जर केलं तर ही संख्या खूप पुढे जाते आणि हे मत जर एकत्र आले, अर्थातच इथं आता इम्तियाज जलील यांची सभा झालेली होती आणि एम I am इथून काय भूमिका घेतं हे जरी नंतरची गोष्ट असली तरी आताचा जर विचार केला तर महायुतीत असे तिघ जण आहेत, नवनीत राणा असेल, अडसूळ असेल आणि त्याच्यानंतर बच्चू कडू असतील, हे तिघही वेगवेगळ्या वाटेवर चालणार आहेत आणि निश्चितच अडसूळ आणि बच्चू कडू हे नवनीत राणा यांना पाडण्यासाठीच प्रयत्न करणार आहे. आता बच्चू कडू आणि मनोज जरांगे यांचा जर विचार केला तर बाकीच्या नेत्यांपेक्षा म्हणजे प्रकाश आंबेडकर हे त्यांच्या जवळचे आहेत मनोज जरांगे असं दिसतंय, आणि दुसरीकडे बच्चू कडू जवळचे आहेत. आता तो जर आपण धागा पकडला तर काल जी चर्चा झाली त्यामध्ये पहिली यादी जी vanchit जाहीर करेल त्याला मनोज जरांगे यांचा पाठिंबा दाखवला गेलेला आहे आणि बाकीच्या ज्या जागा आहेत त्याला तीस तारखेनंतर जे काय चित्र स्पष्ट होईल असं दिसतंय. पण आता सध्याचा जर अमरावतीचा विचार केला म्हणजे पहिल्या यादीचा जर विचार केला vanchitच्या तर साहजिकच vanchit कडून म्हणजे मराठा समाजाचे जे आहेत, मराठा सकल मराठा समाजाच्या ज्या संघटना आहेत त्या vanchitच्या पाठीमागे उभे राहतील. विशेष गोष्ट म्हणजे ज्या प्राजक्ताताई आहेत त्या जिजाऊ वुमेन ब्रिगेडच्या अध्यक्षा आहेत. आता कुठेतरी मराठा समाजाच्या एक वेगळा सहभाग त्यात येऊ शकतो. दुसरी गोष्ट जर पाहायला गेली तर त्यांचे आजोबा ही राजकारणात सक्रिय सहभागी होते, म्हणजे स्थानिक पातळीवर, आणि त्यांचाच वसा समोर घेऊन त्या जाताना दिसत आहेत. त्यांचा स्वभाव अत्यंत विनम्र आणि अभ्यासू अशा त्या आहेत, त्यामुळे साहजिकच. आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे त्या तरुण आहेत. आता तरुण, सुशिक्षित महिला आणि विनम्र या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर कुठेतरी त्यांचं पारडं जड दिसतंय. सोबतच बच्चू कडू आणि मनोज जरांगे पाटील, प्रकाश आंबेडकर हे जर त्रिसूत्री जर पाहिलं तर कुठेतरी प्रहारचा सगळा जो मतदार आहे तो यांच्याकडे म्हणजेच vanchitकडे वळू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे जे अडसूळ आहेत, अडसूळ स्वतः नाराज आहेत, ते बंडखोरी करतील का हा प्रश्न आहेच. पण आता त्यांनी बंडखोरी केली नाही तरी आतून जो पाठिंबा असेल तो साहजिकच सगळा पाठिंबा कदाचित प्रकाश आंबेडकर यांना मिळू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे सुजात आंबेडकरांचं इथं नाव होतं. आता सुजात आंबेडकरांच्या जागी प्राजक्ताताई आली. आता हे जर समीकरण आपण पाहिलं तर सुजात आंबेडकर तरुण, त्यांचा एक मोठा वर्ग तिथं आहे, एक मोठा फॅन बेस आहे आणि अमरावतीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी संघटन निर्माण केलंय ते संघटन पूर्णपणे आता यावेळी कामाला येणार आहे असं दिसतंय. आता एकंदरीतच गणिती भाषेत जर आपण विचार केला किंवा या आकडेवारीच्या भाषेत जर विचार केला तरी एकोणीस टक्के, अठरा टक्के आणि प्रहारचे जे काही आमदार, प्रहारचे तिथं दोन आमदार आहेत, माझ्या माहितीनुसार सहा विधानसभा तिथं आहेत, सहा विधानसभेपैकी तीन काँग्रेसकडे आहेत, दोन प्रहारकडे आहेत आणि एक अपक्ष आहेत. अपक्ष म्हणजे बहुतेक नवनीत राणा यांचे जे पती आहेत तेच आहेत रवी राणा. आता साहजिकच प्रहारचा मोठा इथं फॅन बेस आहे, तो सोबत येईल. आता काँग्रेसचा जर विचार केला तर काँग्रेसला सात ठिकाणी प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिलाय. त्यामध्ये आपल्याला नागपूर इथलंही उदाहरण सांगता येऊ शकतं. आता काँग्रेसही आपल्या पद्धतीनं पाठिंबा देण्याचं एक विचार करू शकते आणि जर इथून वानखेडेच्या रूपानं जर पाठिंबा मिळाला तर आणखी चित्र बदलेल. चित्र बदलेल म्हणजे काय, तर एकंदरीत ही निवडणूक एक सरशी होऊन जाईल, एका पायड्याची होऊन जाईल आणि सगळे सूत्र वंचितच्या हातात येईल. पण आता तरी एकूण जर आपण अभ्यास केला, मतदाराचा अभ्यास केला, मतदारसंघाचा अभ्यास केला आणि जी काही नवनीत राणा यांच्या विरुद्ध बदलत जाणारी भूमिका आहे किंवा म्हणजे पुरोगामी पक्षांच्या पाठिंबावर निवडून येऊनही नंतर त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे भाजपा प्रणित होती आणि त्यामुळेच आता ते भाजपात प्रवेश करताय. आता हे सगळे समीकरण पाहिले किंवा काल परवा बायकांनी त्यांना घातलेला गराडा असेल, त्यांना आपल्या समस्या ऐकून ऐकताचे व्हायरल झालेले असेल व्हिडिओ असतील, हे सगळे जर समीकरण आपण पाहिलं तर कुठंतरी वंचित बहुजन आघाडी इथं आता तरी स्ट्रॉंग पाहायला मिळते. आता आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये?